आगामी सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच महापौर होणार, आमदार इद्रिस नायकवडी. आमदार इद्रिस नायकवडी यांच्या वक्तव्याने राजकीय क्षेत्रात एकच खळबळ. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचाच महापौर होणार असल्याची माहिती आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनी मिरजेत पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना नायकवडी म्हणाले, जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढली आहे. त्यामुळे पक्षाचा आदेश आल्यावरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढायच्या की युती म्हणून ते ठरेल. मात्र महापालिकेत आम्ही सत्तेत येणार आणि आमचाच महापौर होणार असल्याचे त्यांनी सांगितले. आमदार नायकवडी हे रविवारी सायंकाळी पाच वाजता पत्रकार परिषदेत बोलत होते.
महापालिका क्षेत्रात आमचा पक्ष अत्यंत मजबूतपणानं पुढे येतोय आणि लोकांनाही लक्षात आलंय की जे काही समोर पर्याय आहेत लोकांच्या, त्या पर्यायातला एक चांगला पर्याय आणि चांगलं नेतृत्व असणारा पक्ष म्हणजे एक राष्ट्रवादी आहे. आणि या राष्ट्रवादी स्थानिक पातळीवर मी या महापालिकेत काम केले, पंचवीस वर्ष मी काम केलं आणि अशा एका माणसाला अजितदादांनी विधान परिषदेची संधी दिली. त्यामुळे एक वजनदार कामाला ताकद मिळेल आणि आपल्या शहरालाही विकास कामात फार मोठी मदत होईल. असा पक्ष कुठला असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, असा आता सर्वसामान्य लोकांच्यात एक चर्चा आणि सर्वसामान्य लोकांची विचारप्रवाह त्या पद्धतीने आहे. त्यामुळं आमचा पक्ष अत्यंत मजबूतीनं आज महापालिका क्षेत्रात काम करतोय आणि म्हणूनच त्या जोरावरच आम्ही सांगतोय की येत्या महापालिका निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचा महापौर त्या ठिकाणी दिसून येईल.